नमस्कार, मी नेहा कुमेरिया, Vidarbha Darpan News मध्ये आपले स्वागत. काटोल तालुक्यातील पारडसिंगा परिसरातील अनेक शेतकऱ्यांची शेतपिके जंगली जनावरांनी उद्ध्वस्त केल्याने गणपत भांगे शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर राडा केला. त्यानंतर तहसीलदारावर झालेल्या टीकेनंतर अनेक शेतकरी गणपत भांगे यांच्या समर्थनात उतरले आणि नुकसान भरपाई, शेतीला तार कंपाऊंड करण्याची मागणी करू लागली आहे. अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकण्याच्या चेतावणी दिली आहे.
लागत आहे तर आम- आता या भागामध्ये आपल्या चार ते पाच बिबट आणि वाघ सोडले आहे. त्याच्यामुळे ना आमच्या शेतामध्ये जनावर राहू शकत ना आम्ही पण चाकरी करणार करायला जाऊ शकत. एका काळात आमच्या शेतामध्ये भुईमुंग, तूर, सोयाबीन अशा पद्धतीचे भरघोस पीक होत होते. या भागातला शेतकरी सुखी होता. त्यानंतर रोही, डुक्कर आणि हे बिबट, हे अं, व्याघ्र जनावर हे येत आहे. त्याच्यामुळे आम्हाला काहीच करणं शक्य नाही, ना शेतात जाऊ शकत ना कोणतं पीक काढू शकत. तर आम्हा आम्ही शेतकऱ्यांना करावं काय हे आम्हाला प्रशासनाने अं, दाखवलं.
डुकरांचा खूप त्रास होत आहे. याच्या आधी दोन तीनदा आम्ही फारसर पारशिंग्याच्या इथे आम्ही जबरदस्त मोर्चा नेला, पण त्याच्यावर बी राजकारणी लोकांनी त्याच्यावर बी दुर्लक्ष केलं आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने शेतकऱ्यांची दिशाभूल केली. फक्त भाषणातच या ठिकाणी कळते, इलेक्शन आला म्हणजे का कास्तकाराची जमीन साठ टक्के पडित आहे, पण त्याच्यावर कोणी अंमलबजावणी करत नाही. हे माझे बाबाजी आहे, त्यांनी ह्या गोष्टीचा पाठिंबा एका महिन्यापासून केला आणि काल ते त्या ठिकाणी थडकले. आज आम्ही त्या ठिकाणी काल रात्रीला गेलो, तहसीलदारासंग बोललो, त्यांनी सांगितलं का योग्य मार्ग आहे आणि ते करून राहिले आहेत, त्याची आमरण उपोषणाची तयारी आहे. आज पारशिंग्यातून सोडा पुऱ्या तहसीलचे लोक त्याच्या मागे उभे आहे. कोणता कास्तकाराचा प्रश्न असा झाला आहे का त्याचं पीक जर खाल्लं त्यानं लेकरं बाराईले शाळेमध्ये टाकावं कसं आणि त्याचा प्रपंच प्रपंच होईन कसा? म्हणजे त्याने कोणाच्या कास्तकाराने पैसे जर उसनं आणले असेल तर तो शावकाराला पैसे देऊ शकत नाही, स्वतःच्या पोराला पैसे लावू शकत नाही शाळेत जावाले.
घराघरात भांडणं तयार झाले.
मग त्याने घराघरात भांडणं तयार झाले. आज हा त्याने जो मुद्दा मांडला, ह्या शासकीय मुद्दा नाही आहे, सारा पुऱ्या कास्तकाराचा मुद्दा आहे.
सार्व- सार्वजनिक पैशाचा
त्याचं म्हणणं आहे का लोकसभे विधानसभेच्या पहिले जर आमचा प्रश्न मांडला नाही तर आम्ही या ठिकाणी त्याच्यासोबत शंभर कास्तकार उभे राहू आणि इलेक्शनवर बहिष्कार केल्या बिगर राहणार.
नाही, आणि हे कार्य
जाणं बी आमचं बंद होऊन गेलं. डुकरं मागं धावते, आम्ही जर मेलो तर याचा जबाबदार कोण आहे? हा रोह्याले हाकलाला जावतो, रोही भलाई पळून जाईन, पण डुकरं पळत नाही, डुकरं अंगावर येते. याचा काय? आणि बिबट तुम्ही चार वाघ सोडले आणि आमचे वासरं पन्नास शंभर खाल्ले, तर याच्यावर काही दोन चारशे रुपये घेऊन घ्या, पाचशे घेऊन घ्या, ना हजार घेऊन घ्या, हे हे काही तुमचं काही धोरण आम्हाला काही पटून राहिलं का?
त्याची माहिती.
आमचे आमचे गेले तर गेले.